Maharashtra राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान सुरू करण्यात आले असून यामध्ये ग्रामपंचायतसाठी तब्बल तीनशे ब्याण्णव कोटी रुपयांची बक्षीस योजना जाहीर करण्यात आली आहे. पुढील पाच वर्षात हे अभियान राबवले जाणार असून दरवर्षी वीस टक्के गावे यामध्ये निवडली जाणार आहेत. यासाठी पंधरा सप्टेंबर रोजी Solapur जिल्ह्यात एक हजार त्रेपन्न ग्रामपंचायतमध्ये विशेष ग्रामसभा होणार असल्याची माहिती Solapur झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांनी दिली. सतरा सप्टेंबर रोजी ऑनलाईन पद्धतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ होणार आहे. राज्यातील एक हजार आठशे अठ्ठ्याहत्तर ग्रामपंचायतींना जिल्हास्तर, विभागस्तर आणि राज्यस्तरावर पुरस्कार दिले जाणार आहेत. अठरा ग्रामपंचायत समित्यांना विभागस्तर तसेच तीन पंचायत समित्यांना राज्यस्तरावर पुरस्कार दिले जाणार असून तीन जिल्हा परिषदांना राज्यस्तरावर पुरस्कार देऊन गौरवले जाणार आहे. राज्यस्तरावर प्रथम येणाऱ्या ग्रामपंचायतीला तब्बल पाच कोटी रुपयांची बक्षिसं मिळणार आहेत, तर द्वितीय स्तरावर येणाऱ्या ग्रामपंचायतीला तीन कोटी आणि तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या ग्रामपंचायतीला दोन कोटी रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे. सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर हा अभियानाचा कालावधी राहणार आहे. याबाबत जिल्ह्यातील सर्व ग्रामसेवक, सरपंच यांची कार्यशाळा देखील घेण्यात आली आहे. शासनाच्या विविध योजना एकत्रितपणे राबवून या योजनेमध्ये जिल्ह्यातील जास्तीत जास्त ग्रामपंचायतींनी तसेच लोकप्रतिनिधींनी सहभागी व्हावे असे आवाहन झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांनी केले आहे. अभियानाची माहिती देण्यासाठी सीईओ कुलदीप जंगम यांनी विशेष पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत सूर्यकांत भुजबळ हे उपस्थित होते.
Maharashtra शासन ग्रामविकास विभाग यांच्यामार्फत मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान या अभियान आपण सप्टेंबर सतरा पासून सुरू करणार आहेत. ह्या अभियानांतर्गत राज्यात आणि आपल्या जिल्ह्यात विविध ग्रामपंचायत याच्यामध्ये सहभागी घेऊन जे मूल्यांकनचा निकष आहे त्याच्यामध्ये त्यांनी जास्त चांगल्या पद्धतीने ह्याच्यात सहभाग घेऊन आणि गावात एक नवीन चळवळ निर्माण करायचा आणि जे राज्य आणि केंद्र शासनाचे योजना आहे त्याची प्रभावी अंमलबजावणी आणि विविध योजनांच्या अभिसरण होऊन गावात एक नवीन ऊर्जा निर्माण करून गावात एक नवीन विकास दिशा देण्यासाठी हे योजना आणि अभियान सुरू करणार आहे. ते ह्या अभियानामध्ये विविध स्तरावर तालुका लेवल पासून राज्य स्तरावर पर्यंत वेगवेगळे रकमेचं बक्षीस दिलेली आहे आणि ह्या अभियान अंतर्गत सात मुख्य घटक ज्याच्यामध्ये सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, लोकसहभाग, उपजीविका, मनरेगा आणि इतर योजनेच्या अभिसरण, जल समृद्ध, स्वच्छ व हरित गाव तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम असा मुख्य घटक आहे ज्याच्यावर गावाची मूल्यांकन होणार आहे. आणि ज्या गाव ह्या अभियानामध्ये चांगल्या पद्धतीने काम करणार आहे त्यांना तालुका लेवल, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि विभाग स्तरावर तसेच राज्य स्तरावर बक्षीस जर बघितलं आपण की पाच कोटी, तीन कोटी आणि दोन कोटी तसं मोठ्या रकमेचे बक्षीस दिलेले आहे. हे माझ्या सर्व ग्रामपंचायतींना, सरपंचांना, पदाधिकाऱ्यांना आणि गावकऱ्यांना हेच ह्या अभियानामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा आणि आपल्या आपल्या गावाला आपल्या जिल्ह्यातही नाही पूर्ण राज्यभरात हे पहिल्या नंबरला घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करावा.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.